जर बाळासाहेब असते तर ह्या सगळ्या गोष्टी झाल्या असत्या का? हा मला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. हां, ज्या शरद पवारांनी राष्ट्रवादी ची स्थापना केली आणि बोलतात मास्टर माइंड बोलतात शरद पवारला, काय झालं त्या मास्टर माइंडचा? हे सगळं करण्यामागे नक्की शरद पवारांचाच हात आहे का? हा पण मोठा प्रश्न आहे की मित्रांनो, कशा आहात? मस्त मजेत असाल. थंबनेलवरून तुम्हाला कळालंच असेल, मला काही आजकालचं राजकारण बघून मला काही पडलेले प्रश्न आहेत, तर त्याचं मी उत्तर शोधण्याचा प्रयत्न करतो आहे की जर बाळासाहेब आपले असते तर, जर राज ठाकरे शिवसेनेमध्ये असते तर, किंवा BJP आणि शिवसेना एकत्र असते तर, जर बाळासाहेब असते तर ह्या सगळ्या गोष्टी झाल्या असत्या का? हा मला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याला काही कळतच नाही आहे राजकारणामध्ये काय चालू आहे, कोणाला आता मतदान करायचं, कोणाला काय करायचं, काही कळतच नाही आहे. आता विचार केलेला की आता हे सगळं बघून की BJPनी पक्ष फोडले, मग ह्या ह्या पक्षातलं शिंदे गट वेगळं होऊन जर बाळासाहेब ठाकरे जर असते तर एवढी डेअरिंग झाली असती का? एवढं शिंदेंनी हे पक्ष सोडून स्वतंत्र पक्षांनी, ते पण शिवसेनेवर क्लेम केलं, ज्यांनी बाळासाहेबांनी ज्या मराठी माणसांसाठी हा पक्ष स्थापन केलेला त्या पक्षाला तर नाव गोठवलं, नाव तर गोठवलं नाही, सॉरी, नाव स्वतःकडे घेतलं आणि सो पक्ष फोडून टाकला. आणि ठाकरे कुटुंबियांना एकदम म्हणजे एवढं अगेन्स्ट जाऊन एकदा खालच्या पातळीला जेव्हा बोलतात ना, खरंच खूप एक म्हणतात ना, एक मराठी माणूस म्हणून खूप त्रास होतो. तर बाळासाहेब ठाकरे असते तर असं बोलायची कोणाची हिंमत झाली असती का? हा मला पडलेला सर्वात म्हणजे प्रत्येक मराठी माणसाला जो इथे राहतो त्याला पडलेला हा प्रश्न आहे. सो सध्याचं राजकारण म्हणून काही कळतच नाही आहे कोणाला सध्या वोट द्यायचं. आता बघा राष्ट्रवादी, हां, ज्या शरद पवारांनी राष्ट्रवादी ची स्थापना केली आणि बोलतात मास्टर माइंड बोलतात शरद पवारला, काय झालं त्या मास्टर माइंडचा? का हे नाव पडलं त्यांना? तर नक्की मास्टर माइंड कोण निघाला? की हे सगळं करण्यामागे नक्की शरद पवारांचाच हात आहे का? हा पण मोठा प्रश्न आहे की अजूनपर्यंत असंच वाटतं आहे की कुठे ना कुठे या सगळ्या गोष्टीमध्ये शरद पवार साहेबांचा पण हात असू शकतो. सो आता बारामतीचं पण इलेक्शन आहे. आता बघा काय चाललं आहे काय कळत नाही. घरातल्या घरातल्या लोकांना हे लोक BJP म्हणते की काय म्हणते की घरातल्या एकाच कुटुंबियातलं, म्हणजे त्याच घरातल्या घरात राजकारण, म्हणजे काय बोलताय त्याला यार, की कुटुंबातला नसावा, पुढची पिढी त्याच कुटुंबातली नसावी. पण आता तुम्ही बघता आहात की आता अजित पवारच्या बायकोचा कुठपर्यंत लांब लांब संबंध नाही आहे राजकारणाशी, आता त्यांना लोकसभेची सीट मिळते.
आता याच्यामध्ये काय करावं, काय विचार करावं? म्हणजे हे लोक सगळे पैशासाठी, ज्या मोदी साहेबांनी म्हणजे 5,000 काय 10,000 कोटी जे काही बोलले XYZ, ते आता एवढी फिगर राऊंड फिगर मला माहीत नाही आहे, पण तेच बोलले की अजित पवार एवढा मोठा भ्रष्ट आहे, राष्ट्रवादी भ्रष्ट पक्ष आहे आणि असं त्या लोकांनाच घेऊन त्यांच्याच मांडीला मांडी लावून हे लोक बसले आहेत. तर आपल्यासारख्या माझ्यासारख्या सामान्य नागरिकांनी काय विचार केला पाहिजे? याच काही गोष्टींचे मला प्रश्न पडलेले आहे. मी बरेच न्यूज चॅनलला फॉलो करतो आणि त्या फॉलो करून मी त्यांना कमेंट पण केलेली. बरेच लोकांची कमेंट आली आहे की आता काँग्रेस आले पाहिजे, काँग्रेस आले पाहिजे. पण काँग्रेस आलीच्या काळामध्ये मग कुठे ना कुठे एक पण गोष्ट मान्य केली पाहिजे की जेव्हा काँग्रेस पक्षाची सरकार होती तर कुठे ना कुठे एवढी महागाई नव्हती जेवढी महागाई आता आहे. आणि जर आता आपण हा प्रश्न त्यांना विचारला तर ते लोकं असं म्हणतात की देश पण खूप पुढे गेला आहे, महागाई तर होणारच. अरे पण एवढी पेट्रोलचा भाव किती होता आणि आता पेट्रोलचा भाव किती चालू आहे? हे सर्वसामान्यासाठी सरकार आहे की ह्यांची घरच्या तिजोरी भरायला सरकार आहे? हा मला एक महत्त्वाचा प्रश्न पडलेला आहे. पण नक्की काय चाललं आहे राजकारणात, कोणाला आपण सपोर्ट केला पाहिजे याची काहीच कळत नाही आहे. माझी आता फक्त मराठी माणसाला एक विनंती आहे की तुम्हाला नक्की राग येतो की नाही या सगळ्या गोष्टीमध्ये? आता मला तर बघून या सगळ्या गोष्टीचा खूप किळस यायला लागला आणि खूप राग यायला लागला. नक्की आता आपण आपलं वोट द्यायचं तरी कोणाला? आपण नेहमी सतत विचार जेव्हा वोटिंग करायला जातो तेव्हा आपल्याला असंच वाटतं की आपलं वोट फुकट नाही जायला पाहिजे, आपण ज्या कॅन्डिडेटला आपण वोट करतो आहे तो निवडून आला पाहिजे. पण आता एक अशी वेळ आली आहे की कळतच नाही आहे की कोणाला नक्की वोट करायचं आहे, कोणाला सपोर्ट करायचं आहे. की भला बाळासाहेब होते तर आपलं कसं बंद डोळे करून जो तो नेता कोणताही असो, पण बाळासाहेब होते त्या कारणाने आपण डायरेक्ट शिवसेनेला वोट करत होतो. पण आता असा प्रसंग आला आहे की नेमकं वोट करायचं तरी कोणाला, की तो कसा आहे, काय आहे, सगळे भ्रष्ट आहेत, कोण काम करता येत नाही. जेव्हा काही असे इलेक्शन येतात तेव्हा हे लोक रोड तोडतात. आता बघा तुम्ही मुंबईमध्ये तुम्ही पाहत असाल किती ट्रॅफिक होते, काय कारण आहे? आता इलेक्शन आल्यावरच त्या लोकांना काय सगळ्या गोष्टी सुटतात? इलेक्शनच्या पूर्वी का नाही करत, बाकीच्या पहिल्या 5 वर्षामध्ये का नाही करत? हा मला पडलेला प्रश्न आहे. आता किती नागरिकांना त्रास होतो आहे, ॲम्ब्युलन्स रस्त्यावर चालतात त्यांना किती त्रास होतो. हे सगळी तोडफोड करून ठेवली आहे. कॉन्क्रिटीकरण रस्ता करणार बोलते, मुंबईत कोणता एकही रस्ता डांबरचा नसणार आहे, सगळं कॉन्क्रीट रस्ता होणार आहे. तुम्ही आता हायवेचे आपलं गोरेगाव फ्लायओव्हर बघा, तर गोरेगाव फ्लायओव्हर सगळं डांबरीकरण आहे. आता थोडा 2 महिन्यामध्ये आता पाऊस चालू होईल. पाऊस आल्यानंतर तुम्ही त्या रस्त्याची अवस्था बघा, अक्षरशः 1 ते 1.5-1.5 फुटाचे खड्डे होतात. बाईकवाले चालतात, बाईकवाल्यांना ऑप्शन नसतं, टायर त्याच्यात गेला की ॲक्सिडेंट होऊन मरतात. तर त्या लोकांना काही पडलं नाही आहे. कुठेतरी चर्चेमध्ये येण्यासाठी हा त्याच्या घरी जाऊन भेट देतात, त्याला निधी बोलतात की हा आमच्याकडून 5 लाख रुपये त्याला काही जे काही देतात, मदत करतात मुख्यमंत्री योजनेतून. पण ते काही त्या गोष्टी त्या माणसापर्यंत पोचतात का, हाही एक मला पडलेला प्रश्न आहे. कारण रोज रोज नवीन नवीन व्हिडिओ पाहत असतो, बघत असतो, सोशल मीडियामार्फत, यूट्यूबच्या मार्फत बघत असतो की हे लोक येऊन कमेंट करून जातात, पण प्रत्यक्ष त्या गोष्टी होत नाही. ते मध्ये दलाल लोकं जे आहेत, पण हे दलाल लोकं पण कशाला? आता बघा, प्रत्येक गोष्टीपाठी या लोकांनी कॉन्ट्रॅक्टर म्हणजे काय बोलतात त्याला, हां काय बोलतात, चांगलंच वर्ड आहे यार, कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर सगळे देतात. तर गव्हर्नमेंट जॉब आहे, तर गव्हर्नमेंटच्या लोकांना तसं हे केलं पाहिजे, भरत्या केल्या पाहिजे, कमसे कम रोजगार उपलब्ध होईल. पण नाही, कॉन्ट्रॅक्टरच्या कोणत्या तरी कॉन्ट्रॅक्टरकडून 10% खायचे आणि त्याला ते गोष्टी द्यायच्या असं. आणि हे कोणाला भेटतं कॉन्ट्रॅक्ट? एक तर तो पॉलिटिशियनचा मित्र, नाही तर त्यांची फॅमिली, नाही तर पॉलिटिशियनचे भाऊ बंधू, या लोकांना सगळे कॉन्ट्रॅक्ट भेटले जातात. मग ह्याच्यामध्ये सामान्य नागरिकांनी काय करायचं? म्हणून आत्ताच्या तारखेला असं आहे, गरीब माणूस हा गरीबच होत चालला आहे, श्रीमंत माणूस हा श्रीमंतच होत चाललेला आहे. म्हणून ह्या लोकांना काही मराठी माणसाचं काही पडलेलं नाही आहे. तरी माझी कळकळीची विनंती आहे, या टायमाला वोटिंग करताना आपला माणूस बघा किंवा आपल्या एरियातला, आपल्या भागातला जो चांगला कॅन्डिडेट असेल त्याला उभं करा आणि कमसे कम त्याला जितून आणा. ते बाकीचं पक्ष भिक्ष गेले तेल लावत. आता असेच शब्द येतात एकदम. म्हणजे एवढा म्हणजे मी एवढं बोलू शकत नाही, पण एवढा आक्रोश आहे ना मनामध्ये ह्या लोकांचा की काय करायचं तरी काय. आता आपण ह्यांच्या अगेन्स्ट बोलायला गेलो तर हे लोक यांच्याकडे एवढी पत्ता आहे, पोलीस लोक खिशामध्ये घेऊन बसतात. आता पोलिसांचं पण काय अस्तित्व राहिलं नाही आहे ना. ED, आता ED, CBI हे असं बोलतात की स्वातंत्र्य यांना आहे, की यांना कोणत्या पक्षाचा यांच्यावर कोणता दबाव नसतो. पण आता सध्याचं राजकारण बघून तर तसंच वाटतं आहे. आता BJPमध्ये एवढे लोक होते, एवढे काय भ्रष्ट नाही आहेत का? असेच वरती गेले का? त्याच्या मोठ्या मोठ्या का गाड्या घेऊन फिरतायत, एवढे मोठे बंगले, एवढे मोठे प्रॉपर्टी असेच आहेत का? सो माझ्या मते या टायमाला तुम्ही खरंच विचार केला पाहिजे. म्हणून मी एक व्हिडिओ बनवत आहे, कारण मला खूप असं माझ्या मनामध्ये असं भरलेलं होतं की कसं एक्सप्रेस करायचं थोडं, म्हणून मी हा व्हिडिओ बनवला आणि तुमच्यावरून पोचवला आहे. तर माझी कृपया मराठी माणसांना तरी विनंती आहे की ह्याकडे प्लीज लक्ष द्या. चला तर भेटूया. जय महाराष्ट्र.